कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, गवार, बेदाणा, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. सरकारने पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही. पिवळा वाटाणा आयातीवर पन्नास टक्के शुल्क आणि दोनशे रुपये किमान आयात मूल्य लागू आहे. मात्र सरकार या धोरणात लवकरच बदल करू शकते याची शक्यता असल्याने हरभरा बाजारात मोठी सुधारणा न होता दर स्थिर होते. आज बाजारात पाच हजार दोनशे ते साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान हरभरा विकला गेला. बाजारात पुढील दोन महिने आवकेचा दबाव राहणार आहे, त्यामुळे हरभरा बाजारावरील दबावही कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. लग्न सराई आणि सण समारंभामुळे बेदाण्याला चांगली मागणी आहे. अजूनही बाजारातील बेदाणा आवक मर्यादित आहे. यंदा बेदाणा निर्मितीला द्राक्ष टंचाई भासली, त्यामुळे बेदाणा निर्मिती संथ गतीने सुरू आहे. बेदाण्याच्या दरात झालेली वाढ टिकून आहे. नव्या बेदाण्याला प्रति किलोस शंभर ते अडीचशे रुपये दर मिळतोय. त्यातच रमजान ईद, होळी सणानिमित्त देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी आहे. दरही टिकून असतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवाराला चांगला उठाव आहे, त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसतीये. इतर भाजीपाल्यांची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवाराला पाच हजार ते सहा हजारांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज आहे. देशात सोयाबीनचा बाजार दबावतच आहे. सोयाबीनला भाव बाजार समित्यांमध्ये प्रति क्विंटल तीन हजार सातशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आज भाव मिळाला. तर सोयाबीनचा भाव सरासरी सत्तावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयांच्या दरम्यान आजही स्थिर होता. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात शुक्रवारच्या तुलनेत काहीशी वाढ झाली होती. बाजारातील सोयाबीनची आवक काहीशी कमी झाली आहे, मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसातील मंदी आणि देशातील स्थिर उठाव याचा परिणाम दरावर दिसतोय. कापूस आज सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला गेला. देशातील बाजारात कापसाची आवक सरासरी एक लाख गाठींच्या दरम्यान कायम आहे. बाजारातील आवक चालू महिन्यात कमी होण्याची शक्यता आहे. तसंच आता शेतकऱ्यांकडील कापसाचा स्टॉकही कमी होतोय, याचा परिणाम आवकेवर दिसेल. पुढच्या काळात बाजारातील आवक कमी होण्याबरोबरच दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.